आत्ता विधानसभा झाली.
बर.
विधानसभामध्ये भाजपनं फडणवीसनं सांगितलं की मी शेतकऱ्याचं पूर्ण 7-12 कोरा कोरा करेल, एक रुपयाही कोरा केलेला नाही.
हां. हां. अच्छा.
अतिवृष्टी म्हणजे 50,000 रुपये मागितले, 4-4, 5-5 हजार रुपये एकरी दिले ते ना.
हं.
पण असं सरकार जर असं शेतकऱ्याला फशीत असेल तर काय कामाचं आहे?
हं. मग म्हणूनच तुम्हाला म्हणतो, आमच्या माध्यमातून तुमचं मत हे सरकार विरोधात जर असेल तर मग उद्या भविष्यात महाविकास आघाडी झाली किंवा उद्या भविष्यात त्या उमेदवाराला देणार का आपण?
नाही नाही, आज अहो आज आज तर आम्ही फडणवीस विरोधामध्ये आहेत ना, चॉकलेट दिलं ना त्याने,
चॉकलेट कोणतं छोटंसं चॉकलेट दिलं का कॅडबरी दिली?
मोठं चॉकलेट दिलं की मी पूर्ण कोरा, पूर्ण 7-12 कोरा करीन म्हणला ना तो.
कोणतं कोणतं कॅडबरी कोणतं? हां हां हां.
मग कुठं रुपया बी नाही ना.
अच्छा.
आता बच्चू कडून किती आंदोलन केलं मुंबईत, सांगितलं त्याने की मी 8 महिन्याचे काय लागायचे, 8 महिने यायला जर काही निर्णय घ्यायचा तर एका रात्री 10 कोटी निर्णय घेते ते, आणि शेतकऱ्यासाठी काय नाही यायचं काही
हां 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 हां. मग तुमचं मतदान सरकार विरोधात आहे.
नाही. सरकार आपलं त्याने आपलं कर्ज पूर्ण सरकार आहे, मोदी ते फडणवीस भाजप, बरोबर आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्याने एक हां, आणि हे अजित दादा आणि फडणवीस दोन्ही गुंडे बसले तिथं, गुंडा राज आहे तिथं, आणि नाही नाही, महागुंडे आहे ते राजकीय.
हां हां, अगदी बरोबर बरोबर आहे, बरोबर. बोला बोला बोला. हे दोन्ही गुंडे आहेत. गुंडा राजे म्हणजे दोन्ही गुंडे आहेत. राजकीय गुंडे का कोणते गुंडे ते? महागुंडे.
हां, आणि एकनाथ शिंदे जे बसलेले तिथं त्याचं काही चालून देत नाही दोघं जण.
वा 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 वा. हा हा. अच्छा, म्हणजे एकनाथ शिंदे चांगला माणूस आहे तुम्हाला.
चांगला माणूस पाहिजे, दोघं चालून देत नाही ना, काय करताय काही चालून देत नाही द्यायचं ते.
हा? अच्छा, माणूस चांगला आहे. तुम्ही शेतकरी का राजकीय पक्षाचे?
शेतकरी शेतकरी शेती करतो मी, रात्रंदिवस दारे धरतो.
हा, हा. हे भाऊ.
एक तर बिबट्याचं भेव आहे आम्हाला, लाईट सोडित नाही दिवसा, रातचं सोडित येत.
अच्छा.
काय काय अशी कोणाला कवर घ्या सरकारला?
नक्की नक्की.
नाही
एकंदरीत शेतकरी भाऊ आहेत. शेतकरी भाऊने त्यांनी सांगितलं, त्यांची व्यथा सांगितलेली आहे की सध्या सत्तेवर जे बसलेले आहेत हे गुंडे नाही तर महागुंडे. त्यांनी त्यांचं नाव घेतले, आपण नक्कीच पाहिलेले आहे. कारण त्यांचा रोष याच्यासाठी आहे. शेतकऱ्याला हेक्टरी 50,000ची मागणी केली होती, बच्चू कडू तिकडं जीवाचं रान करतो आणि शेतकऱ्यासाठी हिंडतो, आणि शेतासाठी जर तुम्ही मदत करणार नसेल तर तुम्ही आमच्या काय कामाचे, असा त्यांचा एकंदरीत रोष आहे. बरोबर आहे ना दादा?
बरोबर आहे, आम्ही रात्रंदिवस मरमर करतो साहेब. आज रातचं एक दिवसाला सोय रातचं जावं लागतं, आमच्या किती परेशानी, ते चॉकलेट देतो.
तरी महाराष्ट्रात आणि बोलता बोलता त्यांनी हेही सांगितलं, केंद्रात असेल की राज्यात असेल, सगळीकडे त्यांचाच वाव आहे, सगळीकडे त्यांचाच डंका आहे. डंका असताना जर शेतकऱ्याला अन्याय होत असतं मतदान करायचं का? एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून जाणवलं. धन्यवाद दादा.